मैदानात हरलेला माणूस पुन्हा जिंकू शकतो, पण मनातून हरलेला माणूस कधीच जिंकू शकत नाही. शोधणार आहात तर काळजी करणारे शोधा, कारण गरजेपुरते वापरणारे स्वतःच तुम्हाला शोधायला येतील. भलेही माझी प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचं नुकसान व्हायला नको, ही भावना ज्या माणसाजवळ असते ना, तोच माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो. जीवनात जगताना असं जगा की आपण कोणाची आठवण काढण्यापेक्षा आपली कोणाला तरी आठवण नक्कीच आली पाहिजे. जगात करोडो लोक आहेत, पण तरीही तुम्हीच जन्माला आलात, कारण देव तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा करत आहे, जी करोडो लोकांकडून पूर्ण होण्याची शक्यता नाही. त्यामुळे स्वतःची किंमत करा, कारण तुम्ही खूप मौल्यवान आहात. जसे आहात ना, अगदी तसेच राहा. कोणासाठी चांगले किंवा वाईट होऊ नका. ज्याला तुम्ही पटलाय ना, तो तुम्हाला कधीच नाही सोडणार, आणि ज्याला तुम्ही नाही ना आवडला, त्याच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला ना, तरी तो तुमचा कधीच होणार नाही. त्यामुळे नेहमी हसत राहा आणि आनंदी राहा. नेहमी तुम्ही स्वतःच्या चुका शोधण्यात वेळ घालवा, त्यामुळे तुम्हाला इतरांच्या चुका दाखवण्यात वेळ मिळणार नाही. ची किंमत ही पैशांपेक्षा जास्त आहे, कारण गेलेले पैसे आपण कमवू शकतो, पण एकदा गेलेली वेळ आपल्याला काहीही केलं तरी कमवता येत नाही. आयुष्यात कधी कधी असं वाटतं, काही माणसं थोडी आधी भेटली असती तर बरं झालं असतं ना, आणि काही माणसं भेटलीच नसती तर किती बरं झालं असतं. आपल्या जीवनात वेळ कशीही असू द्या, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलणार आहे. फक्त चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक तुम्हाला सोडून जातील. तुम्हाला कधी वाटलं ना देवाचं दर्शन घ्यावं, तर नेहमी रांगेतून जा, कारण चोर वाटा मूर्तीपर्यंत नेतात, देवापर्यंत कधीच नेत नाहीत. एखाद्या वेळेस मोबाईलमधील फोटो डिलीट होऊ शकतो किंवा एखादा नंबरही डिलीट होऊ शकतो, पण एखाद्याला लावलेला जीव, त्याच्याबरोबर घालवलेला वेळ किंवा केलेलं प्रेम कधीच मनातून डिलीट होत नाही. काही वेळेला काय होतं ना, आपण घेतलेले निर्णय चुकीचे आहेत असं वाटू लागतं, त्यावेळेला खूप त्रास व्हायला लागतो. त्यावेळेला एकच करायचं, थोडा वेळ थांबायचं आणि पुन्हा वाटचाल करायची. पण आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचंच एवढंच लक्षात ठेवायचं. तुम्हाला जर खरंच मोठं व्हायचं आहे ना, तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा.
फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळांसाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात ना, त्यांची प्रगती कायम होत असते. नेहमी प्रयत्न करा आयुष्यातला प्रत्येक क्षण चांगल्यातला चांगला घालवण्याचा, कारण आयुष्य राहत नाही, पण आठवणी नेहमी जिवंत राहत असतात. आनंद मिळवण्यासाठी जर तुम्ही काम करत असाल ना, तर तुम्हाला कधीच आनंद मिळणार नाही, पण आनंदी होऊन जर काम कराल ना, तर नक्कीच आनंद मिळेल. जेव्हा तुम्हाला वाटेल ना सगळं संपून गेलंय, त्याच वेळेला खरी वेळ असते नवीन काहीतरी शिकण्याची. तर तुम्हाला खरोखर आनंदी आयुष्य जगायचं असेल ना, तर माणसांवर कधी लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या स्वतःच्या ध्येयावर लक्ष द्या, खरंच खूप आनंदी व्हाल.